केवळ महाविकास आघाडीच नाही तर देशभर ह्या यंत्रणांचा घरगुती कामगारांप्रमाणे वापर क केला जातो की काय अशी एक शंका जनमानसामध्ये सुद्धा आता यायला लागलेली आहे शेवटी जनता ही जागृत आहे देशातली जनता ही जागृत आहे ते सर्व हे खेळ सत्तेचे खेळ हे बघते आहे आणि मला असं वाटतं की सगळं काही हे उघडपणाने चाललेलं आहे जनतेची सहनशक्ती तिची परीक्षा कोणी बघू नये त्याच्यामध्ये सरकारची ही भूमिका आहे की फक्त अंगभर कपडे घालून यावं नाही त्याच्यामध्ये तशा प्रकारचा आदेश निघालेला ही वस्तुस्थिती आहे नाही मान्य आहे परंतु मुख्यमंत्री काही मंत्रालयात येऊन टी शर्ट घालत नाही मंत्रालयात टी शर्ट घरी असले टी शर्ट घातलंय कुठं जरा फिरायला गेले टी शर्ट घातले तर ठीक आहे जीन्स पॅन्टचं जरा ते चुकीचं झालंय बघू आम्ही त्याचा विचार करतोय मुख्यमंत्री पण नसते मुद्दे कशाला आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले आम्ही सगळेजण त्यांच्या डाव्या उजव्या बाजूला बसलोय की आम्ही पण आज महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला सांगू इच्छितो की कुणालाही आरक्षण देत असताना ज्यांचा तोंडामध्ये घास घातलेला आहे ज्यांचं आरक्षण आहे त्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता याबद्दलचे निर्णय घेतले जातील कुणाच्या तोंडातला घास काढला जाणार नाही ना ना राज्यपाल ऍक्सेप्ट करत नाही असं राज्यपालांनी तुम्हाला सांगितलं तिकडनं सांगितलं त्यांनी की बाबा आता हे बारा नाव मी त्या ठिकाणी मान्यता दिली की एका एक मिनिटात बातमी तुम्हाला कळेल मुख्यमंत्री महोदय आपण राज्यपालांना जे पत्र दिलं होतं त्याच्यात विनंती केली होती की पंधरा दिवसामध्ये ही नावं मंजूर करून द्या परंतु पंधरा दिवसाचा कालावधी बराच बराच काळ रोखला पंधरा दिवस साधारणतः असं आहे की विधिमंडळ हे राज्याचं एक भवितव्य घडवणार ठिकाण असतं आहेच आणि त्या विधिमंडळामध्ये जेवढी सदस्य संख्या असते ती कारभाराला आवश्यक असते या संख्येनुसार जर का बघितलं तर बारा जागा ज्या आहेत त्या राज्यपालांच्या नियुक्तीने भरले जा राज्यपालांच्या राज्यपाल नियुक्त असतात आणि त्याला मंत्रिमंडळ शिफारस करते आता उद्याचं अधिवेशन आहे याच्यामध्ये या बारा जागा रिकाम्या राहणार ह्या जागा रिकाम्या ठेवणं न ठेवणं हा त्यांचा अधिकार जरी असला तरी घटनेमध्ये आता तशी काहीतरी एक वेगळी तरतूद करावी लागेल की त्यांचा अधिकार मान्य झाला केल्यानंतर सुद्धा कालावधी जसं रिटायरमेंटला एक कालावधी असतो तसं नेमणुकीला कालावधी का नसावा किती दिवस झाले हे इथले जे नियुक्त होते ते रिटायर होऊन निवृत्त होऊन किती दिवस झाले ते किती काय ठेवावं हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं एक चर्चा ही सर जिथे जिथे परिषद आहे तिथे ही चर्चा व्हायला पाहिजे की हे अधिकार त्यांना दिल्यानंतर ते जागा रिकाम्या ठेवू शकतात का म्हणजे अधिकार मान्य पण तो अधिकार मर्जीनुसार वापरता येतो का मला असं वाटतं की एकूण राज्याच्या मग मी आता बोललो ना जनतेचं जर का आपण त्यांच्या मताचा विचार केला जनते तर जनतेमध्ये अशी कोणती भावना नाही आणि राज्यात जर का अघोषित आणीबाणी असेल तर देशामध्ये काय घोषित आणीबाणी आहे का कारण ज्या पद्धतीने आज शेतकरी तिकडे सीमेवरती त्यांच्या न्याय हक्कासाठी ठाण मांडून बसलेले आहेत त्यांच्याशी नीट बोलणं त्यांच्या भावना समजून घेणं या तर गोष्टी सोडाच परंतु भर थंडीमध्ये त्यांना उघड्यावरती बसावं लागते त्यांच्यावरती गार थंड पाण्यांचे फवारे मारले जातात हे मला नाही वाटत की सद्भावनेचं लक्षण आहे आता त्याची व्याख्या जर का त्यांना बदलायची असेल तर ते बदलू शकतात नाही नाही मला नी, जो बोले आता सी एम साहेबांनी जे बोलले त्याला जर सपोर्ट करायचा आपण सगळेजण पत्रकार मित्र आहात आत्ता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या जो सुशिक्षित वर्ग आहे ग्रॅज्युएट आहे पदवीधर आहे आणि टीचर्स म्हणजे शिक्षक आहे इथंच ह्या निवडणुकीचं मतदान झालं त्यांनी आता असहिष्णू वगैरे जे काही शब्द वापरले ह्या सगळ्याचा विचार केला आणि सरकारचं कामकाज जर योग्य नसतं तर महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या मोठ्या मताधिक्यानी की जे गेल्या पन्नास साठ वर्षात त्यांचे उमेदवार निवडून येत असताना एवढ्या प्रचंड मता मताधिक्याने निवडून आले नाही एवढ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले ही वस्तुस्थिती कोणी नाकारू शकत नाही आणि त्याच्यामुळं जर सरकारचं कुठंतरी चुकत असेल वास्तविक सरकारने आठ महिने झाले आमचे करोनामध्ये गेले आजही आम्ही मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतली अठ्ठावीस हजार कोटी रुपये जी एस टीचे किंवा वेगवेगळ्या वेग टॅक्सेसचे येणं आजही बाकी आहे दर महिन्याला जो काही रक्कम असते ती रक्कम आणि तिकडनं येणारी रक्कम ह्याचा कुठेही ताळमेळ बसत नाही मधी तो आकडा मोठा झाला होता परंतु तो आता पुन्हा अठ्ठावीस हजार कोटीवर आलेला आहे म्हणजे केंद्राने जे ठरवलेलं होतं वन नेशन वन टॅक्सच्या बाबतीमध्ये तेही पाळायचं नाही तिथलाही महत्त्वाचा तो निधी लागतो तरी पण एवढी नैसर्गिक संकटं आली पावसाचं आलं निसर्ग चक्रीवादळाचं आलं इतर वेगवेगळी आली कपाशीचं नुकसान झालं पिकांचं नुकसान झालं धानाला आता सात सातशे रुपये त्या ठिकाणी अनुदान देण्या देण्याचा निर्णय झाला सतत सरकार अडचणीतनं मार्ग काढत काढत करोनाशी मुकाबला करत करत त्या ठिकाणी पुढं चाललेलं आहे आणि आज पण मी पण त्यांची पत्रकार परिषद बघितली त्या पत्रकार परिषदेमध्ये काही त्या ठिकाणी उत्साह नव्हता अतिशय चेहरा पडलेला होता आणि त्या प्रकारे एका बाजूला चंद्रकांतदादा पाटील होते एका बाजूला प्रवीणजी दरेकर बसले होते पण त्यांचं पण ते पण डिमॉरलाइज झालेले आहेत त्या स्थानिक विकास संस्थेचा निकाल लागल्यानंतर ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही आणि ह्यावेळेस तुम्ही पण बघा पत्रकार मित्रांनो निसर्ग पण काय म्हणजे एक करोना। तर ते करो ना आणि हा पाऊस तर कधी पडतो ह्या दिवसात मुंबईमध्ये कधी आपण गेल्या तीस वर्षात पाऊस बघितला आहे का पण असे पण काही काही गोष्टी घडत आहे तरी देखील सरकार त्याच्यातनं मार्ग काढतं आहे जे तातडीचं गरजेचं आहे तिथं कुठल्याही परिस्थितीत आता एस टीला एक हजार कोटी रुपये देणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तिथं पण सरकार अजिबात कॉम्प्रमाइ करत नाही तिथं पैसे देण्याच्याकरता काही अडचण आली तरी देखील मुख्यमंत्री महोदयांनी मंत्रिमंडळ त्याच्यातनं मार्ग काढतं ही वस्तू सुरू झालं करोनाचा पहिला पेशंट पुण्यामध्ये मिळाला दुबईवरून जे फ्लाईट आलं त्याच्यात त्या ड्रायव्हरला झालं तिथून सुरुवातीला लगेचच प्राईम मिनिस्टरने लॉकडाऊन केलं मार्च महिन्यामध्ये त्याचा इतका फटका बसला नाही परंतु एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ह्याच्यामध्ये बरेच मोठ्या प्रमाणात फटके बसायला लागले आपल्यालाच नाही देशातल्या सगळ्या राज्यांना बसायला लागले देशपातळ देशावर देशाच्या अर्थ कारणावर पण ते फटके त्या ठिकाणी बसायला लागले आणि हे करत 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 आम्ही मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या मंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन काही चांगले निर्णय घेतले विशेषतः मुद्रांक शुल्काचे तुम्ही बघा मुद्रांक शुल्काचा निर्णय झाल्यानंतर मुंबईचं मार्केट सुधारण्याच्याकरता मदत झाली अनेकजणं फ्लॅट खरेदी करायला लागले आणि ते संपूर्ण त्याचा मुद्रांक शुल्क आम्ही तीन टक्के आणि बाकीच्या बिल्डरनी त्या भरलं आणि त्यांना शून्य टक्के त्या ठिकाणी लागलं आणि नि निश्चितपणे परिस्थिती त्या बदलायला लागली ह्याच्यातून सातत्याने आम्ही सगळेच जणं तिन्ही पक्ष आणि त्यांचे नेतेगण सी एम साहेब स्वतः ह्याच्यातनं मार्ग काढायचा आम्ही प्रयत्न करतो आहे आम्ही आता परवानगी देतो आहे हॉटेलला पण तेवढं तिथं ग्राहक येत नाही आपण मल्टी ह्याला मल्टिप्लेक्सला परवानगी दिली तिथंही सगळी व्यवस्था केली तरी तिथं त्या प्रमाणात ग्राहक जात, नहीं, कि जात नहीं। नाही किंवा प्रेक्षक जात नाही त्याचबरोबर शाळा सुरू करायला परवानगी दिली नववी दहावी अकरावी बारावी तिथं पण पालक आपल्या मुलांना सोडायला तयार नाही आता आजच मला कळालं की पुण्यानी तीन जानेवारीपर्यंत शाळा सुरू करायच्या नाहीत असं सर्व पक्षीयांनी मिळून तिथं निर्णय घेतला तिथं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये महानगरपालिका आहे आणि बाकीचे इतर पक्ष देखील त्याच्यामध्ये आहेत अशा प्रकारची साधारण परिस्थिती आहे म्हणजे हळूहळू मंदिराच्याबद्दल पण ह्यांनी राजकारण केलं ह्यांनी म्हणजे कोणी समोरच्या विरोधी पक्षांनी किती काय काय केलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं भाविक भक्तगण हे सगळे जर प्रतिसाद देत आहेत वारकरी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेत आहेत मदतीची भूमिका घेत आहेत सरकार जे निर्णय घेत आहेत त्याला पाठिंबा देत आहेत पण हे सगळं होत असताना मंदिराच्या बाबतीमध्ये दे देखील मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वतीनं सांगितलं तरी देखील तेवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथं भाविक दर्शनाला जाताना पाहायला मिळत नाही आम्ही हजार कोटी रुपये एस टीला देऊन एस टी चालू केल्या स्वतः मंत्री महोदय इथं बसलेले आहेत अनिल परबसाहेब त्यांना विचारा आम्हालाही वाटलं होतं की मधी गणपतीला मोठ्या प्रमाणावर लोकं जातील तिकडनं येतील परंतु तसं झालं नाही बरेच जण स्वतः बाहेर पडायचं टाळत आहेत परंतु काही काही असा वर्ग बाहेर पडतोय मधी स्वतः इथल्या आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पण एक स्टेटमेंट केलेलं होतं आणि काही काही ठिकाणी आपण पण कॅमेऱ्याने ज्यावेळेस चेक केलं तर ज्यावेळेस अनेक जण गर्दी करतात रात्री कुठं ना कुठं पार्ट्या वगैरे किंवा कि जेवणाच्या निमित्तानं अशा हे सगळे प्रकार चाललेत जरी हे सगळे प्रकार चाललेले असले तरी जेवढा फरक पडायला पाहिजे म्हणजे उदाहरणार्थ गेल्या वर्षी आपल्या गेलेल्या नोव्हेंबर महिन्यात तीस हजार कोटी रुपये येत असतील तर आपल्याकडं आता एकवीस हजार कोटी रुपये येतात म्हणजे कुठंतरी आठ नऊचा शॉर्ट हजाराचा शॉर्टफॉल त्या ठिकाणी आहेच ही वस्तुस्थिती आहे परंतु मागच्या तुलनेमध्ये परिस्थिती जरा जरा हळूहळू सुधारायला लागलेली ला ही वस्तुस्थिती